नमस्कार यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वंचित बहुजन आघाडीकडून सत्ता परिवर्तन महासभेचं आयोजन. वंचित बहुजन आघाडी नवी मुंबईकडून दिनांक सहा रोजी सत्ता परिवर्तन महासभेचे आयोजन करण्यात आलं आहे. त्यानिमित्ताने आज वाशी येथील अशोका हॉलमध्ये बैठक घेण्यात आली. यावेळी नवी मुंबईतील जिल्हाध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी, पनवेल शहरातील कार्यकर्ते, पदाधिकारी व नवी मुंबईतील दोन्ही तालुक्यातील आजी माजी कार्यकर्ते उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.
संपन्न झालेली आहे. आपल्यासोबत जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपजी बंदीछोडे आहेत. सर आता तुमची सभा संपन्न झालेली आहे. सभा नेमकी कशासाठी होती थोडक्यात काय सांगणार?
ही आजची जी सभा होती ही सहा मार्च रोजी बाळासाहेब आंबेडकर यांची सत्ता सत्ता परिवर्तन महासभा. ही सभा कशा प्रकारे नियोजन केली पाहिजे तर कशा प्रकारे याचे आयोजन झालं पाहिजे त्या निमित्ताने ही सभा होती. त्या निमित्ताने आमच्या कार्यकर्त्यांनी खूप चांगला उत्साह दर्शवला आहे व या सभेला माझ्या मते खूप चांगला उत्साह येईल आणि ही सभा खूप चांगल्या प्रकारे पार पडेल. ना भूतो ना भविष्यती अशी सभा होणार आहे.
सभेचे ठिकाण कोणते आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही सभेचं पुढचे नियोजन केलेलं आहे काय सांगणार आहे थोडक्यात?
सभेचे ठिकाण रामलीला मैदान सारसोळे बस डेपोच्या बाजूला नेरूळ नवी मुंबई.
आपल्याबरोबर पनवेलचे पण महानगरचे अध्यक्ष आहेत डी डी गायकवाड सर. तुमची संयुक्त अशी सभा होत आहे तर तुम्ही काय सांगणार आहात थोडक्यात काय आवाहन करणार आहात?
अ, बाळासाहेबांनी दोन्ही महानगराला संयुक्त सभा घेण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही पनवेल महानगरातून आमचे सर्व कार्यकर्ते आमची टीम या ठिकाणी वाशीच्या या बैठकीमध्ये आम्ही भाग घेतलेला आहे. आणि संपूर्ण जास्तीत जास्त काय माहिती का या ठिकाणी बांधव कसे जमा होतील वंचित घटकातल्या बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम लाखोच्या संख्येने या ठिकाणी काय माहिती का कार्यकर्ते येणार आहेत. आणि त्या नियोजनासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
ज्या पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचा झंझावात चालवला आहे तसंच येणाऱ्या काळामध्ये सहा तारखेला पण नेरूळ येथे रामलीला मैदानावरती हा बाळासाहेब आंबेडकरांची सभा होत आहे आणि त्यासाठी वंचितने चांगल्या प्रकारे कंबर कसलेली आपल्याला दिसून येत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण पाहू शकतो की वंचित बहुजन आघाडीची सभा कशा पद्धतीने संपन्न होईल आपण त्याचं पूर्ण लाईव्ह प्रक्षेपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. धन्यवाद सर आमच्या चॅनल.
आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं वंचित बहुजन आघाडीचा.